मधुभाऊंना हार आणि पुष्पगुच्छ देऊन लता मामींनी कृपया वरती यावं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Madhubhau. बार दिन ये आए, हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to.
Vadgaon Khade या गावाचे सुपुत्र आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित
हॅलो.
आपल्या विभागाच्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, मंचवर उपस्थित ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य रावसाहेब जिबू, जिल्हा परिषदचे माजी सदस्य DM Bhausaheb, मार्केटचे सभापती गणेश बापू, शेतकरी संघाचे माजी चेअरमन मालपुरे सर, शिवदास तात्या, डॉक्टर भरत पाटील, माजी सभापती पवारताई, देवीदास आप्पा, अनिल दादा पाटील, पदम बापू, रमेश पाटील, डॉक्टर तेली, आमचे मार्केटचे संचालक विजू आप्पा, ज्ञानेश्वर भाऊ सोनार, समाधान पाटील, अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष भाऊ चौधरी, सुदाम वाघ, प्रमोद भडगावचे प्रमोद पाटील, आमचे उपप्रमुख जैन, मंचवर उपस्थित सुदामभाऊ वाघ, सर्वच मान्यवर, सन्माननीय स्टेज, माझ्यासमोर बसलेले पिंपळगाव शिंदाड गटातून आलेले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते, पंचायत ग्रामपंचायतचे सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, त्यांचे सगळे सहकारी, या ठिकाणाहून या कार्यक्रमाला कव्हरेज करण्यासाठी आलेले सगळे पत्रकार बांधव, महिला भगिनी, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि तरुण मित्रांनो, माझ्या आधी अनेक वक्त्यांनी मधुभाऊंबद्दल या ठिकाणी गौरव उद्गार काढलेले आहेत. मी एवढंच सांगेल की तळागाळातला कार्यकर्ता काम करणारा व्यक्ती कसा बनतो हे जर बघायचं असेल तर मधुभाऊंनी कडेवडगावमध्ये 2 वेळा सरपंचपद भूषवलं. म्हणजे ग्रामपंचायतपासून सुरुवात केली, मग ते सरपंच झाले, एक वेळा तर 2 वेळा झाले, नंतर पंचायत समितीमध्ये सदस्य झाले, नंतर उपसभापती झाले, नंतर सभापती झाले आणि आता जिल्हा परिषद सदस्य झाले. या 55 वर्षाच्या कालखंडामध्ये स्टेप बाय स्टेप त्यांनी हे राजकारण केलं, समाजकारण केलं आणि प्रत्येक वेळेस त्यांना यश येत गेलं. मग आपण म्हणू की यश कसं येत गेलं, तर तुम्ही लोकांसोबत राहिलात, लोकांमध्ये कामं केलीत म्हणून हे यश येत गेलं आणि म्हणून आपण इथपर्यंत आज आलेला आहात. केव्हाही एखाद्या ग्रामपंचायतमध्ये सरपंचांनी 5 वर्ष तुम्हाला एक जर काम केलं, चांगलं केलं का वाईट केलं हे लोक ठरवतात. एखाद्याने ग्रामपंचायतचं उलटंच केलं तर तिथल्या तिथेच त्याचा कार्यक्रम लागून जातो, पुढे जाण्याचा संबंधच येत नाही. मग पंचायत समितीवर पाहायला मिळत नाही ना झेडपी पाहायला मिळत नाही. परंतु तुम्ही पंचायतीपासून चांगलं काम केलं म्हणून तुम्ही पंचायत समिती, झेडपी इथपर्यंत आलात. आता तुम्हाला सुभाष भाऊंनी शुभेच्छा दिला की अजून चांगलं काम करा म्हणजे पुढची स्टेप वाढेल. बरोबर आहे ना? तेच बोलले ना ते सुभाष भाऊ, त्यांच्याच आपल्याच पक्षाचे सिनियर कार्यकर्ते आहेत ते, माजी सभापती सुभाष भाऊ त्यांचं. हो, तर खरं आहे की आपण ऐकलं असेल, असे उदाहरणं अनेक आहेत की विलासराव देशमुख हे ग्रामपंचायतचे सदस्य राहिलेले, सरपंच राहिलेला माणूस मुख्यमंत्री झाला. आर आर आबा पाटलासारखा पंचायत समिती जिल्हा परिषद लढलेला माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री झाला. असे अनेक उदाहरणं आहेत राज्यामध्ये, असं नाही की नवीन आहे. आणि म्हणून जो काम करेल त्याच्या पाठीशी सदैव जनता असते. ठीक आहे, आता राजकारण बदलत गेलं, सगळ्या गोष्टी घडत गेल्या, जसं जसं राजकारण बदलत आहे तसं तसं सगळ्या गोष्टीही बदलत आहेत, आपण पाहतो. परंतु विकास कामं आणण्यामध्ये जी स्पर्धा मधुभाऊंनीला या ठिकाणी केली, मग DM Bhausaheb असतील, रावसाहेब जुगू असतील, की जिल्हा परिषदमध्ये इतर मतभेद बाजूला ठेवून आपल्या तालुक्यासाठी काय आणता येईल, मग तो कोणताही गट असेल, लोहारी लोटार असेल, पिंपळगाव गट असेल, आमचा नांद्रा सामील असेल का नगरदेवळा असेल, ज्या कोणत्या गटामध्ये काम आणायचं असेल त्या गटासाठी, त्या कामासाठी हे सगळे लोक एकत्र झाले आणि एकत्र येऊन त्या ठिकाणून त्यांनी निधी आणला. आणि जे मधुभाऊंचं काम असं आहे की त्यांचे गिरीश भाऊशी संबंध, इकडे खासदार ताईंचे संबंध, त्यांनी अनेक माध्यमातून आमदारांचे चांगले संबंध, आणि म्हणून त्यांनी सगळ्या अर्थाने या गटासाठी प्रत्येक गावामध्ये काही ना काही काम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्पर्धा राजकारणात तर असावी, पण विकास कामं आणण्यामध्ये देखील स्पर्धा असली पाहिजे, कारण की ह्या स्पर्धेशिवाय देखील विकास कामं होत नाहीत. आणि म्हणून ह्या गटामध्ये हे काम झालं तर त्या गटात ते आज मी पाहिलं की माझ्या पाहण्यात नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालं. माझ्या अजून कुठे पाहण्यात आलं नाही. काही ठिकाणी ते फक्त बांधून पडलेले आहेत, काही ठिकाणी आता तुमचा तुम्ही फोटो दाखवला, तुमचा हाब आहे इथे पूर्ण कृती पुतळा आम्ही पाहिला. हां, तर अशा अनेक ठिकाणी, परंतु आता याला संरक्षण देखील आपण दिलेलं आहे. सभागृह देखील काम पाहिलं, एकदम उत्तम असं सभागृहाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून एक छोट्याशा गावामध्ये असं सभागृह आमच्या गावाला बी नाही मधु, 25-15 का असे ना, आमच्या गाव जरा दुर्लक्षित आहे 10-15 वर्षापासून. तर आता आमच्या गावाकडे लक्ष द्या. सत्ताधारी पक्षामध्ये मी आलेलो आहे, आता मी भाजपमध्ये आलेलो आहे, विसरू नका बुवा असं, जेणेकरून मी सुचवेल काही गावांना काम. आता आमचे काही कार्यकर्ते आहेत, उदाहरणार्थ विजू आप्पा असतील, इकडे मालपुरे सर, शिवदास कारभारी आहेत गावाचे लोक, आणि दादा आहेत. तर आमच्या लोकांना आता सरपंचांना याच्या पुढे विचारत चला की बा कुठे काय पाहिजे. रावसाहेब भाऊ महायुतीमध्ये आहेत आम्ही, आणि तुम्ही उपजिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख, बाजूला उपप्रमुख आहेत ना, ते उपप्रमुख, तुम्ही जिल्हा प्रमुख, आणि मग इकडे मधु, म्हणजे समन्वय चांगला आहे तुमचा, म्हणून तुम्हाला तुमच्या कानावर टाकतोय. आज आमदार नाही आहेत, कारण की आज उपास सोडायचा दिवस आहे, तुम्ही त्यांना पुढच्या रविवारी बोलवलं. जिबू म्हणा म्हणे पुढच्या रविवारी बोलवलं, म्हटलं आज सोमवारी आपल्याला उपास सोडायचा आहे ताई, आता पुढच्या रविवारी तुम्ही सगळ्यांना आमंत्रण देणार आहे का?
त्या दिवशी बी गुरुपौर्णिमा आहे.
चला असो. हा,
गुरुपौर्णिमा आहे.
गुरुपौर्णिमा आहे पुढच्या रविवारी?
गुरुवारची, गुरुवार, शनिवार, रविवार, हा गुरुवारची.
नाही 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 नाही, मग ते रविवार बदलून टाकतील. चला, आज खरं म्हणजे अतिशय चांगल्या कार्यक्रमाला या भागात येता आलं आणि मधुभाऊच्या कार्यक्रमाला मी तसं प्रत्येक कार्याच्या मधुभाऊच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक वेळेस या गावाला आलेलो आहे, परंतु आज आगळा वेगळा कार्यक्रम, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध विकास कामांचं उद्घाटन, म्हणजे नुसतं वाढदिवस नाही साजरा करायचा, कारण की काही वाढदिवस आम्ही पाहतो ते रात्रीचे साजरे होतात, पण मधुभाऊंचा वाढदिवस हा दिवसा होतोय आणि लोक अभिमुख म्हणजे लोकांना बोलवून की ही कामं मी या भागामध्ये आणली, या गावामध्ये आणली आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी देखील होत्या. आणि म्हणून लोकांसाठी वाहून घेणारा माणूस कसा असला पाहिजे, तर मधुभाऊ सारखं काम या गावामध्ये परिसरामध्ये मधुभाऊंनी केलं. अनेक वर्ष मधुभाऊ आम्ही राजकीय संघर्षामध्ये लांब होतो. ते भारतीय जनता पक्षात, आम्ही राष्ट्रवादीमध्ये, हे इकडे शिवसेनेमध्ये, वेगवेगळे पक्ष जरी होते परंतु संभाषण आमचं चालू राहायचं. कधी टोकाची भूमिका नाही, एकमेकावर कधी टीका नाही, टिप्पणी नाही, कारण की त्यांचं काम आम्हाला माहिती होतं, पहिल्यापासून चांगलं काम होतं. त्यांनी माझं काम चांगलं पाहिलेलं आहे, म्हणून त्यांनी माझ्याबद्दल कधी द्वेष निर्माण होईल असं कधी वक्तव्य केलं नाही. आणि म्हणून जो माणूस चांगलं काम करत असला तो कोणत्याही पक्षात असो, त्याला एक साथ दिली पाहिजे, पाठीशी राहिलं पाहिजे. निवडणुकीच्या काळात निवडणुका होतात, हारतात, जिंकतात, मला तर सवय आहे. अनेक निवडणुका पाहिल्या, आप्पासाहेबांच्याही पाहिल्या, माझ्याही झाल्या. जय पराजय याची आम्ही चिंता करत नाही आणि राजकीय दुकान तर आम्ही कधी बंदच करत नाही. अनेक लोक बंद करून जातात, पडले येतच नाही, बाहेरच येत नाही. आमचं तसं नाही, आमचा पराभव झाला तरी आम्ही दुसऱ्या दिवसापासून रस्त्यावर आहोत. याला एक इतिहास आहे. 1957 पासून, म्हणजे आमचा जन्मही नव्हता तेव्हापासून आप्पा या तालुक्यामध्ये नेतृत्व करतायत. त्यांनी त्या काळात नेतृत्व केलं. आज 2000 काय तुमचं 25 चालू आहे, म्हणजे इतके वर्ष, जवळजवळ 68 वर्ष या तालुक्या मतदारसंघामध्ये वाघ परिवार हा नेहमीच जनतेच्या पाठीशी राहिलेला आहे, जनतेच्या सुखदुःखात कायम आहे. कधी पडलो नगरपालिकेला असेल किंवा विधानसभेला असेल, माझे असतील किंवा माझे कोणी असेल, कधी जय पराजयाची चिंता करायची नसते. लोकांमध्ये तुम्हाला जावं लागेल, राहावं लागेल. लोकांसाठी जर तुम्ही विडा उचललेला असेल समाजकारणाचा तर तो बंद करता येत नाही. आणि म्हणून अविरतपणे जसं मधुभाऊंनी सांगितलं, त्यांनी हा या भागामध्ये जसं या गटामध्ये तुम्ही करतात मधुभाऊ, तसं आता इतर गटांमध्ये तुम्ही लक्ष घाला, काहींना मार्गदर्शन करा की तुम्ही या स्कीममध्ये या ना, आम्हाला आमच्या गटामध्ये तुम्ही मार्गदर्शन करा, दुसऱ्या गटामध्ये मार्गदर्शन करा, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना करा, महायुतीच्या लोकांनाही करा. पण महायुतीचे लोक आपल्या पुढे गेलेले आहेत, त्यांचं सत्ताधारी पक्षामध्ये ते आमदार असल्यामुळे तुम्हाला सहज मिळून जातं, आम्हाला थोडा संघर्ष करावा लागेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण हा मुख्यमंत्री जरी आमचा असला तरी स्थानिक पातळीवर तुम्ही येत ना हो, असं विषय. तर अशा प्रकारे आपण सगळे मिळून महायुती म्हणून एकत्र राहूया. विविध विकास कामांच्या माध्यमातून ठिकाणी मधुभाऊ आणि त्यांच्या सहकार्याने बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे मी धन्यवाद देतो. आणि बराच वेळ झालेला आहे, अजून आपल्याला खासदार ताईंना या ठिकाणी ऐकायचं आहे आणि मग कार्यक्रमाचा सगळ्यांना भाऊंचे देखील अभिष्ट चिंतन करायचं आहे. मी पुन्हा एकदा मधुभाऊ भावी जीवनाच्या भावी वाटचालीस आरोग्यदायी अशा म्हणजे निरोगी आयुष्य त्यांचं आरोग्य राहो.